आपण या आज ब्लॉगमध्ये छत्रपती संभाजी महाराजांबद्दल माहिती बघणार आहोत. आणि मित्रांनो, हा माझा पहिलाच ब्लॉग आहे जो छत्रपती संभाजी महाराज यांना समर्पित आहे. असेही मला वाचण्याची आवड असल्यामुळे Chhaava ही कादंबरी वाचून झाल्यावर मला ओढ लागली ती छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळांना भेटण्याची.
सकाळी 6 वाजता रिमझिम पाऊस आणि पुणे मुंबई एक्सप्रेसवेचा रस्ता सोबत घेऊन निघालो आम्ही तुळापूरला जायला.
चला तर मग हर हर महादेव म्हणत या ब्लॉगची सुरुवात करूया. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्मदिनांक हा 14 मे आहे आणि माझाही योगायोगाने जन्मदिनांक हा 14 मे आहे. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांचे मला लहानपणापासूनच खूप वेड होते. त्याचमुळे मी Chhaava ही कादंबरी वाचण्याचा मोह घेतला आणि हा मोह मला काही आवर. तुळापूरला येण्यासाठी पुण्यावरून आळंदी या रोडने तुळापूरकडे येण्यासाठी 30 किलोमीटरवरती तुळापूर हे गाव आहे.
तुळापूर हे गाव भीमा, भामा आणि इंद्रायणी नदीच्या काठी आहे.
तुळापूरमध्ये पोहोचल्यावर असे वाटले की ज्याच्यासाठी केला होता हा अट्टहास, तो प्रसंग आज आलाय. माझ्या शंभू राजांना भेटण्याचा दिवस आज आलाय. तुळापूरमध्ये आत येताच छत्रपती संभाजी राजांच्या नावाची एक वेस दिसते. ती वेस बघूनच कळालं की आता आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाजवळ आलोय. 3 तासाच्या प्रवासाचे अंतर कापून आता आम्ही पोहोचलोय तुळापूरमध्ये.
छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक बघून एक विलक्षण असे तेज त्यांच्या मूर्तीमध्ये दिसते आणि त्याच मूर्तीला बघून एक विलक्षणीय आणि अस्मरणीय प्रेरणा आम्हाला मिळते. छत्रपती sambhaji maharaj की जय म्हणत आम्ही पुढे निघालो. पुढे येताच शांततेत पक्ष्यांचा किलबिल करणारा आवाज आणि पाण्याच्या सळसळणाऱ्या धारा या मनाला मंत्रमुग्ध करत होत्या. येथे उजव्या साईडला पर्यटकांसाठी कॅन्टीनचीही व्यवस्था केलेली आहे. तुळापूर हे गाव भीमा, भामा आणि इंद्रायणी नदीच्या काठी आहे. अगदी पुण्याहून 34 किलोमीटर अंतरावर तुळापूर हे गाव आहे. इथून आळंदी खूप जवळ आहे. हे आपल्या समोर दिसते ते छत्रपती संभाजी महाराजांचे समाधीस्थळ. समाधीस्थळाच्या बाजूलाच 3 नद्यांचा संगम आहे, भीमा, भामा आणि इंद्रायणी. समाधीस्थळाच्या मंदिरामध्ये येताच महाराणी येसुबाई यांचे दर्शन होते. महाराणी येसुबाई यांचे छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये खूप मोलाचे योगदान होते. या वास्तूमध्ये येताच मनात फार मोठे धाडस येते आणि वेगळी ही प्रेरणा मनामध्ये येते. राजांपुढे नतमस्तक होऊन आणि राजांना मानाचा मुजरा करून मन असे एकदम शांत झाले.
समाधी मंदिराच्या बाजूला प्राचीन इतिहासाची नोंद असलेली संगमेश्वराचे श्री महादेवाचे मंदिर ही बाजूलाच आहे.
मंदिराच्या गाभाऱ्यात गेल्यावरती अशी जाणीव होते की आपण इतिहासामध्ये आलो आहे. पुजारी बाबांनी मला काही मंदिराबद्दल माहिती सांगितली. हे मंदिर फार प्राचीन असून शिवकालीन आहे. इथे shivaji maharaj सुद्धा यायचे.
हर हर महादेवाच्या जयघोषाने मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केला. मंदिराच्या आतमध्ये येताच वेगळी अशी प्रेरणा मिळते. खरं तर सकाळपासूनच तुळापूरमध्ये आल्यापासून मला आज वेगळीच मनात धाडस आणि प्रेरणा आलेली आहे. छत्रपती संभाजी राजांचा इतिहास आजच्या युवा पिढींना माहिती असणे खूप महत्त्वाचं आहे. शत्रूसमोर कसल्याही प्रकारे न झुकता शत्रूला ताट मानाने तोंड देणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज होते. छत्रपती संभाजी महाराजांची कीर्ती ही बोलून आणि सांगून व्यक्त होत नाही. छावा ह्या कादंबरीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचे वर्णन अगदी योग्य त्यांनी केलेले आहे. छत्रपती संभाजी महाराज हे स्वराज्याचे दुसरे धाकले धनी होते. त्यांनी अत्यंत साहसाने आणि पराक्रमाने भल्या भल्यांना आपल्या तलवारीने पाणी पाजले. काही इंग्रजी इतिहासकार असेही म्हणतात, जर छत्रपती संभाजी महाराज हे अजून स्वराज्यासाठी 10 वर्ष जर टिकले असते तर संपूर्ण भारतावर भगवा हा नक्कीच फडकला असता. आपल्याच काही फितुरांमुळे संभाजीराजे हे मुकर्रब खान याच्या हाती लागले, नाहीतर आजची परिस्थिती काही वेगळी असली असती. आजच्या ह्या ब्लॉगमध्ये तुर्तास इतकंच. परत भेटूया नवीन ब्लॉगसह. Ajinkya Giram vlogs.